नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून अडीच हजार रुपयापर्यंत अनुदान वाढ केलेली आहे आणि हे अडीच हजार रुपयाची जी वाढ झालेली आहे हे कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जातोय. त्याचबरोबर अनेक लाभार्थी दिव्यांग आहेत, परंतु ते दिव्यांग असून देखील सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या माध्यमातून लाभ घेतात किंवा श्रावणबाळ योजनेच्या लाभा योजनेतून लाभ घेतात. अशा अनेक लाभार्थी आपल्याला प्रश्न विचारतात की सर आम्ही आता पुढे काय केलं पाहिजे. तर या संदर्भात आपण या अगोदर एक व्हिडिओ टाकली होती आणि त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे सांगितलं होतं की तुम्हाला जर divyang anudan योजनेच्या लाभाच्या माध्यमातून जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, म्हणजे तुम्ही जर दिव्यांग असाल परंतु तुम्ही संजय गांधी श्रावणबाळ योजनेतून लाभ जर घेत असाल तर तुम्हाला पुन्हा divyang anudan योजनेच्या मध्ये समाविष्ट करता येऊ शकतो, तुम्ही त्यामध्ये ॲड होऊ शकता. यासाठी काय केलं पाहिजे हे आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. परंतु अनेक लोकांचा गैरसमज असा झाला की सर तुम्ही थोडीशी चुकीची माहिती सांगताय की अतुल सावे साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की दिव्यांगांना लाभ मिळणार, परंतु या ठिकाणी मी तुम्हाला आत्ता या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतोय की त्या व्हिडिओचा उद्देश हा होता की जे लोक दिव्यांग आहेत परंतु संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेतून लाभ घेतात त्यांना divyang anudan योजनेमध्ये कसं समाविष्ट करता येणार, यासाठी काय केलं पाहिजे हा उद्देश आणि या माहितीच्या आधारावरती ती व्हिडिओ बनवली होती. परंतु काही लाभार्थ्यांनी अर्धवट माहिती ऐकून पाहून कमेंट्स केल्या की बाबा सर तुम्ही चुकीची माहिती सांगितली, असं तसं हे त्या सगळ्या गोष्टी. तर त्या लोकांना मी जास्त काही एंटरटेनमेंट केलं नाही, फक्त ओके हा एक मेसेज टाकला. कदाचित ही व्हिडिओ टाकल्यानंतर कदाचित ती लोकं पुन्हा त्या संदर्भात मेसेज करतील चुकीचं, परंतु तुम्ही सर्वजण माझ्या व्हिडिओंवरती विश्वास ठेवताय, चार ते पाच महिन्यापासून तुम्ही मला फॉलो करताय, मी सांगितलेल्या माहितीवरती विश्वास ठेवताय, तर त्याच पद्धतीने मी जी काही माहिती सांगेल ही माहिती फक्त आणि फक्त तुमच्या हिताच्या दृष्टीने असणार आहे. फक्त त्या व्हिडिओच्या मध्ये ज्या ज्या गोष्टी मी बारकावे सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित समजून घ्या आणि मग नंतर त्यावरती रिॲक्ट व्हा, फक्त अर्धवट माहिती या ठिकाणी घेऊ नका. ठीक आहे, हा एक छोटासा डिक्लेरेशन देण्याच्या उद्देशाने मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आजचा विषय असा आहे की आता दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना, विधवा महिला अशा सर्व लाभार्थ्यांना एक प्रश्न आहे की सर आता हे जे पैसे जे येणार आहेत हे पैसे दिव्यांगांना येणार आहेत, तर हे क्लिअर झालं. पण आता आम्ही दिव्यांग आहोत पण संजय गांधीमध्ये लाभ घेतोय, दिव्यांग आहोत पण आम्ही श्रावणबाळ योजनेमध्ये लाभ घेतोय, मग आम्हाला अडीच हजार रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार?
असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहे. मी या व्हिडिओला सुरू करण्याच्या पाच मिनिटं अगोदर सुद्धा एक कमेंट्स अशी होती की सर, आम्ही दिव्यांग असून सुद्धा या दोन योजनांच्या माध्यमातून लाभ घेतोय, मग आम्हाला आता काय केलं पाहिजे, आम्हाला योजनेचा लाभ मिळणार किंवा नाही मिळणार? एक लक्षात ठेवा, तुम्हाला अडीच हजार रुपये मिळणार. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी अतिशय स्पष्टपणे त्यांच्या ट्विटर हँडलवरती, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं आहे की दिव्यांग बांधव असणाऱ्या लाभार्थ्याला तो जर इतर योजनांचा जर लाभ घेत असेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळणार. त्यांनी काय म्हटलंय ते आपण अधिकृतपणे पाहूया. तर मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या सर्व सोशल मीडियाच्या हँडलवरती हे अतिशय महत्त्वाचं बॅनर या ठिकाणी झळकतंय आणि हे बॅनर अधिकृत आहे. यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की दिव्यांग बांधवांच्या स्मरणार्थ व त्यांच्या सक्षमीकरणासाठी राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. आणि हा महत्त्वाचा निर्णय काय आहे तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या, बघा हे जे विभाग आहे आपलं सामाजिक न्याय व विशेष विभाग, आणि याच्या माध्यमातून याच्या अंतर्गत राबवणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजना असेल आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्त वेतन योजना असेल, या तीनही योजनांचे जे दिव्यांग लाभार्थी आहेत, बघा स्पष्टपणे सांगितले दिव्यांग लाभार्थी आहेत, त्यांना यापूर्वी दरमहा पंधराशे रुपये मिळायचे. किती? पंधराशे रुपये मिळायचे. तर आत्ता मात्र त्यांना हे पंधराशे रुपयाच्या ऐवजी दरमहा अडीच हजार रुपये आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीचा महत्त्वाचा या ठिकाणी बातमी म्हणता येईल किंवा महत्त्वाचा घोषणा म्हणता येईल किंवा महत्त्वाची बाब या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेली आहे. म्हणजे जर तुम्ही सा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असाल, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असाल, इथे तर काय तुम्ही दिव्यांग आहेत त्यामुळे दिव्यांग योजनेचा असाल, पण या दोन योजनांचे जरी लाभार्थी असाल पण तुम्ही दिव्यांग असाल तरी सुद्धा तुम्हाला अडीच हजार रुपये हे तुमच्या खात्यामध्ये मिळणार, हे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर समजा तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या माध्यमातून लाभ मिळत असेल, श्रावणबाळ योजनेच्या माध्यमातून लाभ जर मिळत असेल तरी सुद्धा काळजी करायचं कारण नाही, तुम्हाला सुद्धा अडीच हजार रुपये मिळणार असं अजितदादा पवार यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं आहे. आता तुम्हाला कोणत्या योजनेमध्ये राहून लाभ घ्यायचा आहे ह्याच प्रश्न मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितला होता. आता सुद्धा मी सांगतोय की तुम्हाला या योजनेमध्ये राहून सुद्धा लाभ मिळणार, पण खूप मोठी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. शक्यतो माझं वैयक्तिक मत सांगतोय, तुम्ही दिव्यांग आहात तर दिव्यांगांच्या योजनेतून लाभ घ्या.
मी काय म्हणतो व्यवस्थित समजून घ्या, पण त्यासाठी काय केलं पाहिजे त्याच्यासाठी ती व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलंय काय केलं पाहिजे. आणि आत्ता सध्या स्थितीला जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी म्हणून दिव्यांग असाल तर तुम्ही ति-, तिथून सुद्धा तुम्हाला अडीच हजार रुपये मिळणार, काही काळजी करायचं कारण नाही. या तुमचं जे प्रश्न होता की बाबा सर आम्हाला अनुदान मिळणार किंवा नाही मिळणार, आम्ही संजय गांधीमध्ये आहोत, श्रावणबाळ योजनेमध्ये आहोत, काय करायला पाहिजे, तर याचं उत्तर अजितदादा पवार यांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलं आहे आणि मी सुद्धा तुम्हाला पूर्णपणे स्पष्टीकरणासह या ठिकाणी सांगितलं आहे. आता निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. जर कंटिन्यू हा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला संजय गांधीमधून सुद्धा मिळणार, श्रावणबाळ योजनेतून सुद्धा मिळणार आणि जे दिव्यांग योजनेचे लाभार्थी आहेत तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही, त्यांना तर तो मिळणारच आहे. अशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न होता आणि अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये जो गैरसमज होता, या दोन्ही गोष्टींचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केलाय. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांना संजय गांधी, श्रावणबाळ, वृद्धपकाल, विधवा, त्याचबरोबर दिव्यांग या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. विधवांचे पैसे वाढणार का, संजय गांधी निराधारांचे पैसे वाढणार का, त्याचबरोबर श्रावणबाळ असेल, वृद्धापकाल योजना यांचे पैसे वाढणार का, याविषयी खूप जोरदार हालचाली शासनाच्या दरबारी सुरू आहेत. आता डायरेक्ट आतल्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगणार नाही, पण तुम्ही आपल्या चॅनलवरती टिकून राहा. नक्कीच एक ना एक दिवस मी तुम्हाला आनंदाची बातमी देईल, यावरती विश्वास ठेवा आणि आपलं चॅनलला फॉलो करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.